नमस्कार, मी अविनाश जाधव, मनसे ठाणे पालघर जिल्हाध्यक्ष. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की आपल्या ठाण्यामध्ये मागील अनेक वर्षांपासून अनेक समस्या आहेत आणि ट्रॅफिक हा विषय तर अतिशय गंभीर आहे. आजही ठाण्याच्या घोडबंदरला गेलात तर जवळजवळ तीन साडेतीन तासाची ट्रॅफिक आत्ता लागलेली आहे आणि लोक रस्त्यात ढोल वाजवून ह्या सगळ्याचा विरोध करतायत. पाण्याचा प्रश्न तशाच प्रकारचा आहे. घोडबंदरचा पाण्याचा प्रश्न एवढा ज्वलंत झालेला आहे की एक एक सोसायटी दर महिन्याला पस्तीस पस्तीस लाखाचं टँकरने पाणी घेते. खड्ड्यांचा प्रश्न तसाच आहे, ठाणे महानगरपालिकेतला भ्रष्टाचार तसाच आहे. या सगळ्याला विरोध करायला महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि शिवसेना असे आम्ही दोघंही जण उद्या तेरा तारखेला संध्याकाळी चार वाजता ठाण्यातल्या गडकरी रंगायतन इथून एक महामोर्चाचं आयोजन केलेलं आहे. आणि या महामोर्चाच्या आयोजनाच्या मागचा आमचा उद्देश हेच होतं की मागील एक दोन अडीच तीन वर्षापासून ठाण्यामध्ये एक दहशतीचं वातावरण आहे आणि ठाणे म्हणजे आमचं दत्तक घेतलेलं, ठाणे म्हणजे आमचं मालकीच आहे असं काही लोक दाखवण्याचा जो काही प्रयत्न करतायत त्याला खोडून काढायचं आहे. तुम्ही पाहाल तर ठाण्याची परिस्थिती आज अशी आहे की मागून आलेली शहरं उत्तम झाली, पण आमच्या ठाण्यातला तुम्ही जर समृद्धी महामार्गाला गेलात तर समृद्धी महामार्ग मागच्या दोन वर्षात सहा पाच वर्षात कंप्लीट झालं, पण आमच्या भिवंडीचा तो दोनशे मीटरचा ब्रिज कंप्लीट होत नाही. आज ठाण्या माजिवडे ब्रिजची ट्रॅफिक ही कोपरी ब्रिजपर्यंत जायला लागलेली आहे. या सगळ्या गोष्टींचा विरोध करण्यासाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि शिवसेना हे दोन्ही पक्ष उद्या एकत्र येतात. प्रचंड मोठा मोर्चा हा संपूर्ण ठाण्याचा निघणार आहे. माझ्या ठाणेकरांना विनंती आहे, मागच्या पाच तारखेला ज्या वेळेला राजसाहेब आणि उद्धवसाहेब एकत्र आले होते त्यावेळेला जसं प्रेम तुम्ही सगळ्यांनी ठाणेकरांनी आम्हाला दाखवलं होतं, ज्या रस्त्यावरनं जात होतो तिथे तीच चर्चा होती, लोक म्हणत होती दोघं भाऊ एकत्र आले पाहिजेत, त्याची जी एक नांदी आहे. उद्या मराठी माणसाच्या हक्कासाठी आम्ही सगळे रस्त्यावर उतरतोय. माझी ठाण्यातल्या सर्व मराठी माणसांना विनंती आहे की तुम्ही सगळे मोठ्या संख्येने उद्या रस्त्यावर याल. उद्या चार वाजता गडकरी रंगायतन इथे आम्ही तुमची वाट पाहतोय. एक नवा नवीन इतिहास घडवूया. बाळासाहेबांचे दोन्हीही मुलं ही ठाण्यापासून त्यांच्या राजकीय ह्याची सुरुवात करतील. सो तुम्ही सगळे या मोर्चाला उपस्थित राहाल अशी अपेक्षा बाळगतो आणि उद्या तुमच्या सगळ्यांची आम्ही सगळे महाराष्ट्र सैनिक शिवसैनिक वाट पाहतोय. धन्यवाद.